हे बघा, हे तेल आपण सगळं आयुर्वेदिक तेल बनवतो, श्री समर्थ कृपा आयुर्वेदिक तेल. हं? हे तेल सगळ्या वनस्पती मी घेते आणि वनस्पती कोडफळ, कलोंजी, आवळा, सगळ्या वस्तू म्हणजे तुळशीची पानं, कढीपत्ता, आपल्या सगळ्या वस्तू घेऊन आणि हे तेल मी घरी बनवलेलं आहे आणि खूप मेहनत घेऊन बनवलेलं आहे. त्याच्यात मग आपलं का कडू मेथ्या त्या पण टाकते, कडू लिंबाची पानं ती पण टाकते. सगळ्या वस्तू घेऊन हे तेल मी बनवलेलं आहे. तर हा स्वतः मी बनवून केसांना लावलं आणि तो रिझल्ट समोरच आहे. बघा माझे केस कसे सुंदर लांब सडक केस आहे. हे असे माझे सिल्की आणि लांब सडक केसांचा राज हे तेल. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मागवा हे तेल. एक ह्या तेलाची किंमत एकशे दहा रुपये आहे. आणि हे बघा, याचं नाव आहे, हे बघा, बघितलं नाव, हं? घरगुती आयुर्वेदिक तेल. आणि नंबर पण आहे माझा, बघा हा नंबर आहे, हा नंबर आहे. हा आठवड्यातून एकदा म्हणजे आपलं संडेला आपण केस धुतो ना, शनिवारी रात्री लावायचं आणि ते चांगले मॉलिश करायची आणि रविवारी केस आपले शॅम्पूनी धुवायचे. आठवड्यातून लावायचं हे तेल. तुम्ही नियमित वापरलं तर ह्या तेलाचा नक्की तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार. माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्ही नक्की हे तेल मागवा आणि हे माझ्याकडून, आणि ते नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करून हे तेल मागू शकता. तर नक्की मला फोन करून कळवा का कोणाला पाहिजे. तर जर तुम्हाला पाहिजे असलं तर घरपोच तर एकशे वीस रुपये बॉटल पडेल तुम्हाला, कारण मला पोच करायचे दहा रुपये तरी काढावे लागतील, कारण ते मला पोच करावं लागेल. तर एकशे वीस रुपयाला बॉटल पडेल तेव्हा. तर कशी वाटलं तुम्हाला तेल नक्की वापरून बघा आणि मग मला सांगा, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. माझा हे बघा समोरच माझा स्वतःचे केस बघा आणि खरंच समोरच माझा रिझल्ट आहे. मी स्वतः वापरते, यूज करते आणि मग त्याची ॲडव्हर्टाईज करते. आणि माझ्या खूप मैत्रिणींनी हे तेल वापरलेलं आहे आणि त्यांना सुद्धा अनुभव आलेला आहे, तर त्या सुद्धा मागवतात माझ्याकडून. नक्की मागवा. सांगायचं तात्पर्य हे का मी स्वतः यूज केलं, मी स्वतः बनवून यूज केलं आणि मग तुम्हाला सांगत आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे हा. नक्की वापरा. नाही वाढले तर तेल घ्यायचं बंद करा, पण हा याच्याने फरक पडतोच पडतो. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. ओ वापरले तुम्ही बोलाल मी एक बॉटल वापरते, मला म्हणजे फरक पडला पाहिजे. एक वापरून फरक पडेल, पण काही दिवसांनी परत तसंच होईल. निदान तुम्हाला तरी सहा महिने हे तेल यूज करावं लागेल, त्याच्यानंतर तुम्ही कधीतरी यूज करू शकता. तर तुम्ही नक्की हे तेल वापरा. नंबर माझा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि ही बॉटल मागून घ्या. नक्की मागवा.